मित्र, आता सध्या वाजले रात्रीचे 11. 11 वाजायले म्हणजे जवळपास 5 ते 10 मिनटं टाईम आहे. या घड्याळ पाहू शकता तुम्ही. तर व्हिडिओ बनवायचं कारण असं होतं की 11 वाजता टोबो काय करू लागला हे पहा तुम्ही. याची काय कारवाई चालू आहे. पोट्टे आजकाल अभ्यास करतात, सर्व काही करतात.
उद्या प्रोजेक्ट आहे ना.
हा, उद्या प्रोजेक्ट आहे. तर मग कचरा करण्याची बी काय हद राहते. हा, कचरा करण्याची थोडीशी काही वेगळीच हद राहते. हे पाहू शकता तुम्ही इथून तिथून याने हे पूर्ण हे असा कचरा केला की भयानक लगे अलग अलग कापले, पृष्ठ कापले, कोणतं काय आहे आपलं हे खलबत्ते आणले ठोकायले, गिलास कैची इथं पडली आणि पूर्ण याचं डेकोरेशन पाहू शकता तुम्ही.
पाहा ना मेहनत, मेहनत पाहा ना, मेहनत.
हे याची मम्मी आणि हे याचा दोघं जण, हा चुटकीन तिची मम्मी इथं दोघं जण त्याचं काम करू लागले, कान साफ करू लागली चुटकीचा. आणि याची काय आहे डबतवाली मेहनत. तर हे जे पूर्ण कचरा आहे हे बा, हे इथून जे जेवढा बी एवढा बी कचरा दिसते तर याचा आउटपुट यानं काढलेला आहे.
त्या तेवढी तेलाची बॉटल.
हे ट्रक बनवला. काय बनवलं बेटा, मेहनत कोणती आहे तुझी दाखव, काय काय आहे त्याच्यात दाखवच आहे.
हे ट्रक, हे आपलं डीजे.
फंक्शन कोणते आहे? हे ट्रक आहे, हे डीजे टाईप बनवलं काय? हा दाखव एकदा पूर्ण दाखव.
हो.
हे मागच्या साईडला लवचुंबक लावलं, स्पीकर आहेत का ते?
हो.
अरे बापरे, हे स्पीकर पाहू दे, पाहू दे मागून. अच्छा, तर हे स्पीकर केले हे ना त्या.
आणि हे जनरेटर.
जनरेटर ठेवायची जागा कुठे?
हे.
तिथे जनरेटर लागेल. कोणतं जनरेटर आहे हे? हे पाहून घ्या, ते वायर गिर आहेत त्याला दोन निघलेले. हे त्यानं बनवलं रात्रीले जनरेटर. आणि रातचे 11 वाजले तरी तो बघ इकडं पाय एकदा, तरी त्या चेहऱ्यावर झोपण्याची शिकन बिलकुल नाही आहे. आता किती वाजेपर्यंत प्रोजेक्ट चालवते, काय चालवते काय माहीत. मला तर वाटतं त्या जुन्या काळातला तू आईन्स्टाईनसारखा थोडासा सायंटिस्ट दिसू लागला जास्तच जरा. तर हे बा, हे इकडं पूर्ण दप्तर त्याचं इथं पडलं.
आणि हे जहाज आहे, हे जहाज आहे.
आणि हे सगळे, हां
हे बघ, जहाज डुबत नाही आहे.
हे काय जहाज आहे काय?
हा, डुबत नाही.
डुबत नाही म्हणजे खालून काय लावलं पाहू दे त्याला?
आय, काय लवकर.
थर्माकॉल.
हा.
हे पूर्ण थर्माकॉल लावला खालून है ना.
पागल दुसरी घेतली मी नाही कानात.
आता हे पाण्यात टाकलं तर बिलकुल डुबणार नाही.
हट.
आणि हे काय वरती काय आहे?
अरे ते गोंदल पेन्सिल, गोंदल पेन्सिल.
हां,
या गोंदचा कमाल आहे
या गोंचा काय कमाल आहे?
हे सगळं.
हे सगळे या गोंचा कमाल आहे ना. तर याने हे एक ट्रक बनवलं आणि एक जहाज बनवलं.
आणि चालू करायचं, चालू करायचा, आवाज वाढवायचा, आवाज कमी करायचा.
हां, हे किट आहे का ही चालू बंद करायची?
आणि इथं चार्जिंग.
म्हणजे ते त्याला अजून त्या लावलं तर नाही, मग त्याला त्यांना आवाज वाढते आणि कमी जास्त होते का मग?
हो.
तर हे पहा मित्र, अशा पद्धतीने यानं सगळं पुरा घराचा सत्यानाश केला इथं असा. एवढा कचरा, एवढा दांगडो तर फक्त कुठं पाहायला भेटेल, जे मोटर गॅरेज वगैरे राहते, फुटपाथ राहते, तर बस तशाच ठिकाणी पाहायला भेटेल. तर पूर्ण रात्रीचे 11 वाजले तरी त्याला काय घेणदेण नाही.
अहो मला
आणि मला वाटते जर त्याला म्हणलं नाही तर 12 वाजेपर्यंत बी त्याचं काम करते. आणि एवढं काय मोठं चांगलं बनवलं नाही त्यानं, दोनच ॲटम बनवले, एक डीजे ट्रकाचा आणि एक ते बोट बनवली त्याच्यामध्ये पाण्यातनी चालवायची, त्याला थर्माकॉल वगैरे सगळं खालून लावलं.
चला पप्पा पप्पा
आणि काय म्हणतो,
पप्पा चला तिथं पाण्यात टाकून दाखवतो हे.
पाण्यात आता ये जो का बेटा, रात्र आहे नाही, आ रात्र आहे, पाण्यात नको टाकू, राहू दे.
नाही ना, या दरवाजा उघडा.
आ अरे पाण्यात नाही आता हे बा यानं चालवलं म्हणजे पाण्यात टाकायसाठी म्हणते इथं पाण्यात नाही अंदर तरंगणार आहे ते त्यानं बनवलेली बोट.
हे बा पाणी आहे, हे बा पाणी आहे.
तर पाणी हां
हा त्या पाण्याने टाकतो.
अरे बापरे, म्हणजे हे बुडा लागली नाही ते हे घेऊन आहे रे ते काय काय त्याच्यात नाही कैची बी. अरे बापरे, कैची टाकली तरी नाही बुडा लागलं. हे बा अशा पद्धतीने याचं बोट बनवली. तर हे बोट जे आहे तर पाण्यात आधार तरंगा लागली त्याची. हे पहा इकडं मागची साईड त्याची, पुढची साईड. वा रे वा, मस्त बनवली रे बोट.
पुढून डुबलं तर पुढे पण सेफ्टी आहे.
पुढे बी सेफ्टी आहे नाही. वा रे वा, जबरदस्त बोट बनवली तुझ्या. आणि असाच कर्ज आहे ते, फक्त ते कचरा जे आहे आता अंदरला.
मम्मी झाडते.
हा
काय नाही आ
अरे सामान पाडलं अंदर.
परत झाकण लावून होतं कोणचं.
चल ये इकडे. ते हे कचरा जे पूर्ण झाला तर त्याला म्हणले कचरा काय करायचा, तर ते म्हणते मम्मी झाडते हे पूर्ण कचरा.
मी नाही झाडत. मी कशाला झाडू?
हा
रोज रोज धिंगाणे करून ठेवतो.
सबन कचरा केला यानं, हे काप ते काप असं सगळं हे करून टाकलं पूर्ण.
बाबू सगळं चकचक करते.
करून घे बेटा, आता तुलाच करावं लागते वाटते ते सगळं चकचक. हो
डबल आता तू कर असं सांगतो तुला लय वेळा.
एवढा भारी शोध लावला तेव्हा मला कमाल वाटू लागली. आता एवढा मोठा कचरा करून तेव्हा ते ट्रक बनवला, पण ट्रक जबरदस्त आहे, त्याच्यात डीजे वगैरे लावून ते चांगलं बनवलं.
तेव्हा जनरेटर खरोखरच वाटते.
हो हे गोष्ट चांगलं केलं तेव्हा म्हणा, त्याच्याबद्दल काय नाही.
मम्मी हे काय ले
तर मित्र याच्यासाठी हे आजचा व्हिडिओ बनवला होता. एवढ्या रातपर्यंत याची कारवाई चालू आहे म्हणून हे व्हिडिओ बनवला. आणि त्याच्यासाठी तुम्हाला म्हणलं दाखवा हे रात्रीचा अभ्यास करते का असे वेगळ्या वेगळ्या कारवाया करते. तर तुम्ही पाहू शकता याचं सगळं मी तुम्हाला दाखवलेलं आहे.
टाकून दे. टाकून दे, टाकून दे.
टाकून द्या
गाडीला थोडा
हा टाकून द्या.
टाकून द्या टाकून द्या टाकून द्या.
वा रे वा, मस्त रे.
नाकही असं असं साफ केलं तर होते ते.
अजून राहिली का बेटा काय इंजिनिअरिंग तू आली?
हा आता राहिलं राहिलं अजून.
अ काय राहिलं?
ते होतं खराब आहे.
हे कमी मात झालं, हे कमी मात झालं, याले जास्ती करायचं.
ते बोटले कमी झालं ते नाही, जास्त टाकणार आहे आता ते थर्माकॉल जास्त लावतं आहे ना. तर हे बा अशा पद्धतीचे व्हिडिओ असते.
अहो, मच्छर आहे ते खिडकीवर बस, खिडकीवर बस, मच्छर आहे.
हे ते पूर्ण यानं पूर्ण कचऱ्याचा बादशाह झालेला आहे सध्याच्या परिस्थितीने. तर असे आमचे रोजचे व्हिडिओ राहतात.
तिथं आहे पा मच्छर खिडकीवर किती बसले.
तर व्हिडिओला लाईक, चॅनल सबस्क्राईब करून टाकून देत जा तुम्ही.
दोन मारले,
ए चुटको, काय आहे? चुपचाप उठ.
दोन मच्छर खिडकीवर.
उठतं का?
काय
उठ ना
कहू?
टोबो. आता किती वाजेपर्यंत करणार आहेस बेटा?
मला नाही माहित.
तुला नाही माहित? तर अभ्यास करताना हे एवढ्या रातच्यापर्यंत काहीच दिसत नाही, पण असे लफडे करताना ते सगळ्यात पुढे राहते. यांना 2-3 कैच्या घरातल्या खराब केलेल्या आहेत हा. आणि हे पृष्ठ तर एकही ते राहू देत नाही, ते फाडल तोडल त्याचं काही ना काही बनत राहते.
आता डबल दिसू दे.
बा एक आखरीची मोठी कैची पहा त्याच्या हातात किती मोठी आहे. हे बाय, एवढा मोठा कैचीनं कापतं का बेटा ते?
त्याला तर उलट खुशी होत आहे.
आणि ही जी बारकी कैची आहे ती दुसरी बारकी कुठे
ए ते घरात बुरका करू राहिला का?
झाडतो मी, झाडतो ना.
आहे? ही पाहू दे कैची.
अजिबात नाही करायचं
ए बरा, ही कैची पाहू दे, ही पाहू दे नाही छोटी ह्याच्या मागं ही.
कोणती?
हे बा, ही कैची जी होती, हे जे कैची होती ती एवढी चांगली कैची होती हे की मी स्वतः विकत आणली होती. पण यानं पहा, हे पहा, हे टोक इकडं वाकवलं, हे टोक इकडं वाकवलं, या कैचीचा पुरा सत्यानाश करून टाकला त्यानं.
घरात. त्याचा बुरका केला नाही पाहिजे का? मारत होते का?
चुटकू पा, या कैचीचा
हा.
काहून झाका केलं लेकरं असतील ना, काहीच्या काही बनवून राहिला का चाकाचा?
कसा हिंगते टेकली बी याले, याले टेकली तरी ते वरचे शेंडे काही टेकत नाहीत. हे पहा, हाय,
डायनासोरचे दात, ड्रॅगनचे दात, ड्रॅगनचे दात.
त्याचे चाक किती मस्त होते ते
असे कामं करते टोबो आमचा.
टाइम आहे ना अजून, लय मोठा आहे.
हे कैची आता त्या मोठ्या कैचीची एकदा यानं या कैचीची वाट लावली की लगेच त्याला एक कैची दुसरी आणून द्यायला लागल.
चार चाक होतेच त्याले, चार थोडी पाहिजे.
या उखळ पण घेतलं त्यानं, वरून काहीतरी ठेसायली. अलग अलग सगळी सिस्टीम केलेली त्यानं कचरापट्टीतनी पूर्ण. या साफ करू लागला का बेटा?
नाही.
हा, पूर्ण साफ करू लागला?
नाही. नाही.
<laughs> कर, पूर्ण साफ करून घे, टोटल साफ कर, कुठंच काही नको ठेवू. 11:15 वाजले आता. झाड ना खाली वाकून झाडलं पाहिजे जरासं. असा आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ पसंत आला, व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब करून टाकून द्या.